अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कृपया शांततेने बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, कृपया गोंधळ करू नका.
या इथं. हा, पाच पाच एक तिला म्हण दहा मिनिटात जाऊ. सर्कलच्या खाली ते रामबो सर्कस भरती तिथं. नाही, गाडी अडकली इथं, तुझीच गाडी घेऊन ये.
विजय असो. असो. शिस्तीने जावं म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन घेता येईल. कृपया गोंधळ करूच नका.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी महिला आघाडीचा जिंदाबाद. शरद जोशी परत या.
हो. त्यांना त्यांना हे हे
जब तक सूरज चांद रहेगा, शरद जोशी तुम्हारा नाम रहेगा.
शरद जोशी
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो.
जोशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शरद
शरद जोशी सारख्या एक कृतिशील व्यक्तिमत्वाचं जाण्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती एक प्रकारची त्यांच्या मनात आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडण्या भांडण्याकरता एक मोठ्या प्रमाणात पोकळी निर्माण झालेली आहे.
हा मी दिले ना. आरसी आहे का? लाव रे. ते ऋतुजा सोडा ते लांब सोड. ओय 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 हिरो शर्ट, ओय शर्ट, ओय ओय
शर्ट शर्ट.
अरे यार, फोटोग्राफर इथं पण मध्ये राव. ए ए फोटो सूर्यकांत.
त्यांच्या कार्याविषयी तुम्ही काय सांगता सर? ज्या प्रकारे आता केंद्रात आहात तर त्यांचा अनुभव अनुभव कधी आपल्या कामी आले, काय सांगता?
शरद जोशींचं आंदोलन जेव्हापासून सुरू झालं त्या आंदोलनापासून त्यांनी शेतीच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात जे आर्थिक विचार व्यक्त केले हे आजही रिलिव्हंट आहेत आणि मला मी व्यक्तिगतरित्या त्यांच्या विचाराबद्दल प्रेम ठेवणारा आणि त्यांच्या विचाराच्या मार्गाने कृषी क्षेत्रामध्ये बदल होऊ शकतो असा विश्वास ठेवणाऱ्यापैकी होतो. विशेषतः त्यांनी शेतकऱ्यांकरता संघर्ष केला. शेतकऱ्यांना संघर्ष करत असताना वेळोवेळी संघटित करून त्यांचा आवाज त्यांनी प्रखर केला आणि एक योद्धा शेतकरी म्हणून त्यांचा प्रतिमा देशात निर्माण झाली. त्यांच्या योद्धा शेतकरी म्हणून जे पुस्तक आहे त्यात त्यांच्या आंदोलनाच्या अनेक पैलूवर प्रकाश पाडला गेला.
व्यक्तिगतरित्या भारतातील शेतकऱ्यांचं आणि विशेषतः व्यक्तिगतरित्या माझ्याकरता माझंही पण अतिशय नुकसान झालं. याचं कारण शेतीच्या अनेक प्रश्नावर मी त्यांच्यावर नेहमी त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो आणि वेळोवेळी त्यांच्या चर्चेतून अनेक नवीन दिशा मिळत होते. त्यामुळे त्यांचा मृत्यू ही व्यक्तिगतरित्या माझ्याकरताही पण एक हानी आहे, देशाकरताही आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना त्यांनी सातत्याने त्यांच्याकरता संघर्ष केला, न्याय मिळवून दिला आणि मुळामध्ये ते नेहमी म्हणायचे इंडिया आणि भारत, तर भारतातला जो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्याच्या जीवनात कसा बदल होईल त्याकरता धोरणात्मक आणि नीतिविषयक वारंवार ज्या गोष्टीचा आग्रह त्यांनी धरला, भविष्यात देखील त्याच्यावर गंभीरपणे विचार करावा लागेल. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांनी जे जे चिंतन कृषी क्षेत्राबद्दल करून ठेवलेलं आहे त्याचं भविष्यामध्ये सगळ्यांनाच विचार करून त्या दृष्टीने पुढे जावं लागेल. मी प्रधानमंत्र्यांनी आज मला सकाळी सांगितलं की व्यक्तिगतरित्या इथे जाऊन तुम्ही त्यांचा भारत सरकारतर्फे श्रद्धांजली अर्पण करा. मी आज प्रधानमंत्र्याच्या वतीने, भारत सरकारच्या वतीने, व्यक्तिगत माझ्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की ज्या दिवशी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, शेतकरी कर्जमुक्त होईल आणि गाव, गरीब, मजदूर आणि शेतकरी हे संपन्न होतील, तीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली होईल. आणि त्यांच्या विचाराकरता, कारण त्यांनी युनोमध्ये असणारी मोठी नोकरी सोडून ज्या कॉजकरता आपलं जीवन दिलं ते ते त्याचं जे कॉज आहे ते आपण नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून त्याच्याकरता प्रयत्न केला पाहिजे आणि मला वाटतं त्यातूनच त्यांना खरी श्रद्धांजली असं मला वाटतं.
सर, योगदान के बारे में संक्षेप में.